माक कुटुंबान या देवस्थांचे आणि ह्या ऋजापुळे साहेब यांचे भरपूर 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 मनोभावे स्वागत आहे त्या जे आता ज्या आता आकाश मंदिराचे आठ आज करताना देवान दिल्या आज काय बड्यांनी त्याबरोबर केल्या चारि बाबा आमच्या बऱ्या-बऱ्या सगळ्यांनी आणि हरीपोट्या सगळे बरे सालाला कला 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 सर्टिफिकेट ना म्हणून त्या शाळे

आणि हाय कशाने साईबाबाची पालखी साईबाबाची मूर्ती तुझे नो डायस अजे जे एक सायबेनीचे जे असा त्यांच्याने जे दरवाजे केले हा ते, ते उल्लेखनीय हातून हो। भीतर कसले हातून भीतर कमी पडला असं आमचं रवींद्र बापचारी साईनाथचारी असे हे आमच्या आम्हा खूप सुहावा करून गेले पण चारी बाबा आम्ही सदैव तुमचे ऋणी आहात तुमचा चढ देव बरे करू म्हणतात